गुड मॉर्निंग मित्रांनो, मी विवेक बखले, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी जातो आहे अटारी बॉर्डर बघायला. खरं म्हणजे अटारी बॉर्डरच बोललं पाहिजे, कारण वाघा बॉर्डर बोलतात सगळेजण, पण वाघा हे पाकिस्तानमध्ये येतं आणि अटारी आपल्या इंडियामध्ये येतं. मग अटारी बॉर्डर बघायला जातो आहे. मागे असलेल्या ह्या हॉटेल विनर इनमध्ये मी राहतो आहे. वरती ओयो शब्द दिसते, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो आहे. ओयो ॲप जर तुमच्याकडे असेल तर नक्की ते डिलीट करा, कारण ओयोने तुम्ही हॉटेल बुक कराल आणि नंतर तुम्ही चेकिंग कराल तेव्हा तुम्हाला खूप प्रॉब्लेम्स येतील. कारण ओयो आणि हॉटेल मालक यांच्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स चालू आहेत पैशावरून. त्यामुळे तुम्हाला यात्रेवरती विसरण पडू नये असं वाटत असेल तर नक्की ओयोवरून बुकिंग करू नका. माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि काल जो मी करतारपूर पाकिस्तानला जाऊन आलो तो व्हिडिओ पण नक्की बघा आणि लाईक करा. तर आता मी जातोय अटारी बॉर्डर बघायला, वाघा बॉर्डर बघायला. तर नक्की माझ्यासोबत चला अटारी बॉर्डर बघण्यासाठी. चला, गाडी आली आहे. कौन सा गाड़ी है ये? गाड़ी है, आप ही है सर जी? हमारे आमचे ड्रायव्हर आहेत. चला.
हाँ, ड्राइवर वो गुड ड्राइवर। की नाम है तेरा?
चलो, चलते चलो.
मन्नू सिंह ड्राइवर, मन्नू सिंह छोटा ड्राइवर, छोटा ड्राइवर है, छोटा ड्राइवर बढ़िया कमाएगा आपको, लोकल साइट सीन कराएगा, फिर आपको बाघा बॉर्डर करेगा, फिर इसको लंच करा देना रास्ते में, ये ड्राइवर को लंच कराना जरूर।
ठीक. नहीं, वाघा बॉर्डर में वो 3:30 या 4 बजे तक पहुंचना होता है ना?
बिल्कुल जी, बिल्कुल 3 बजे तक पहुंचना रहता है साहब वाघा बॉर्डर।
लेकिन अभी जो निकले हो आपने सब पॉइंट देख के 3 बजे तक पहुंच जाएंगे खाना खा के?
हम बड़े आराम से सर, बड़े आराम से हम पहुंच जाएंगे।
और हाँ.
पहले दो लोकल पॉइंट है यहाँ पे, एक दुर्गियाना टेम्पल है, सेम गोल्डन टेम्पल जैसा बना हुआ है,
हाँ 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 हाँ
तो वो भी ऐसे सरोवर के बीच में टेम्पल बना है।
बराबर.
तो पहले सबसे पहले वो देखेंगे, उसके बाद जाएंगे वैष्णो टेम्पल, वो कटरा जैसा मंदिर बना है गुफा वाला।
हम्म. ओके ओके. हाँ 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 हाँ
सेकंड नंबर वो करके फिर तीसरे नंबर पे हम चले जाएंगे वॉर मेमोरियल।
हाँ हाँ.
बाकी हम टाइमिंग के हिसाब से देख लेंगे, वॉर मेमोरियल अगर स्किप करना पड़ेगा तो वो
नहीं, वॉर मेमोरियल करना है हमें.
ठीक है।
चाहे तो वो कौन सा किला है ना?
हाँ, गोविंदगढ़ फोर्ट है जी, बिल्कुल वो भी नज़दीक है।
हाँ, वो तो नज़दीक है ना इधर से? हाँ, वो अगर स्किप किया तो कल कर सकते हैं हम.
ठीक है, हमने निकलना वैसे उधर से ही है, अगर हमारे पास टाइम रहेगा, टाइम का हिसाब रहेगा तो फिर हम फोर्ट करेंगे, नहीं तो फोर्ट छोड़ के सीधा
हाँ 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 हाँ,
आगे चले गए।
निकल जाएंगे जी।
फोर्ट छोड़ के कर सकते हैं. हाँ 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 हाँ.
फिर वाघा बॉर्डर हम 3 बजे के हिसाब से पहुंच जाएंगे।
ओ ओ.
पहले उसके पहले लंच करवा के आपको सीधा पहुंच।
हाँ, क्योंकि क्या वो फोर्ट में कुछ 70 कुछ है ना, वो देखने के लिए टाइम निकल जाएगा ना, इसलिए बोल रहा हूँ.
बिल्कुल सर, बिल्कुल 70 मूवी रहता है उसमें, 20 मिनट का शो होता है वो, और उसमें महाराजा रणजीत सिंह की बायोग्राफी है।
हाँ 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 हाँ, तो वो क्या, वो कल देख सकते हैं हम. यहाँ से नज़दीक है ना, वॉर म्यूजियम तो दूर है.
बिल्कुल हाँ, वो नज़दीक है, यहाँ से सिर्फ 2-2.5 किलोमीटर भी है,
बराबर बराबर. तो दुर्गाना दुर्गाना भी नज़दीक है क्या यहाँ से?
वो भी नज़दीक है।
आपके हिसाब से
हाँ जी,
वाघा बॉर्डर में कितना देर टाइम पे पहुंचना चाहिए?
वाघा बॉर्डर पे सर 3 बजे हम पहुंच जाएंगे, क्योंकि 3:30 बजे एंट्री स्टार्ट हो जाती है वहाँ पे।
ओके, तो दूसरी
एंट्री गेट खुल जाता है 3:30 बजे। उसके बाद फिर 4:30 से लेके 5:30 बजे तक म्यूज़िक स्टार्ट करते हैं, जिसमें देशभक्ति के सॉन्ग चलते हैं।
ओके, बराबर बराबर।
उसमें गर्ल्स, लेडीज़, बच्चे सब पार्टिसिपेट कर सकते हैं। फ्लैग मार्च होता है उसमें।
ओके Okay okay.
1 घंटे का वो प्रोग्राम रहता है, 4:30 से 5:30 तक का।
तो मैं क्या पूछ रहा, यहाँ से गोल्डन टेम्पल से नज़दीक कौन सा पॉइंट रहेगा ना, वो आपके हिसाब से स्किप कर सकते हो, ऐसा कुछ बात नहीं है जो हम कल कर सकते हैं, कल हमें टाइम है, हमें वाघा बॉर्डर टाइम पे पहुँचा दो।
हाँ जी, चलिए ठीक है, ठीक है जी, ठीक है, बिल्कुल सर, बिल्कुल 3 बजे तक हम वहाँ पे पहुँच जाएंगे।
हाँ हाँ, क्योंकि बीच में खाना भी खाना है ना कुछ, इसलिए ठीक है जी।
बिल्कुल सर, बिल्कुल बिल्कुल।
आपका नाम क्या है सर जी?
मेरा नाम हरमीत सिंह जी।
ओके ओके, ठीक है। सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि सर्वांना व्हिडिओ शेअर पण करा.
हाँ जी, ये जो आप टैंक देख रहे हैं ये पाकिस्तानी टैंक है। ये 1965 की वॉर में आया था। वाघा बॉर्डर के पास में पड़ता है खेमकरण बॉर्डर। यहाँ से 21 टैंक आए थे पाकिस्तान से टोटल, और जिनमें से एक टैंक ये है, ये पेटन टैंक है पाकिस्तानी, 1965 की वॉर में आया था ये। और इसके बिल्कुल साथ में गोविंदगढ़ फोर्ट है, जो कि महाराजा रणजीत सिंह जी का फोर्ट है।
गोविंदगड फोर्ट इथे आलेलो आहे. इथे 7 D वगैरे असतो, त्याचं तिकीट इथे काढतोय आता. तिकीट बघूया आता किती रुपये आहे त्याचं ते. तिकीट काढून झालेलं आहे आणि समोर दिसतोय तो गोविंदगड किल्ल्याचा गेट.
इथे आतमध्ये 70 शो होणार आहे. 70 शोसाठी आतमध्ये जातोय मी.
सर ये बंद कर दीजिए।
पाहून मी बाहेर आलो आहे. राजा रणजित सिंग म्हणजे पंजाबचे राजा यांच्याबद्दल इतिहास 7Dमध्ये दाखवतात. मस्त वाटतं बघायला. भले तिकीट जास्त आहे पण एक वेगळा अनुभव येतो 7Dमध्ये. तुम्ही ज्या खुर्चीवर बसता ती खुर्ची पण हलते वगैरे, हा प्रकार थोडाफार माहीत असेल 7Dचा, पण फार छान सुंदर वाटतं, मजा येते. ही बघा घंटा केवढी मोठी आहे, वाजवू शकतो का? खूप मोठा आवाज येतोय. तर हा आता गोविंदगड किल्ला बघून झालेला आहे पूर्ण. मी आता पुढे आता पुढचा पॉईंट कुठचा आहे तो बघूया. बघू आपले ड्रायव्हर काका काय सांगतायत ते. तर हा मागचा माझा गोविंदगड किल्ला बघितला मी. 7D show जरा व्यवस्थित आहे, मस्त आहे, बघण्यासारखं आहे. वॉर म्युझियममध्ये सुद्धा 7D आहे, तिथे सुद्धा आपण 7D show बघणार आहोत. चला तर जाऊया पुढच्या ठिकाणी. माझा हा व्हिडिओ अमृतसर दर्शनचा कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुढे जाऊया. सांगितल्याप्रमाणे वॉर म्युझियम किंवा ड्रायव्हर काका काय सांगतील त्या ठिकाणी. सर्वात महत्त्वाचं अटारी बॉर्डर, इथे वेळेत पोचायचं आहे. 3:30पर्यंत पोचलो तर आपल्याला एक पुढची जागा मिळते. त्यामुळे सगळे पॉईंट बघून वेळेमध्ये अटारी बॉर्डरला पोचायचं आहे. आता आलो वैष्णोदेवी टेम्पलमध्ये. हे इथे समोर ते वैष्णोदेवी टेम्पल आहे, तर चला जाऊया वैष्णोदेवी टेम्पलमध्ये.
दर्शन करून आलो मी आतमध्ये, शूटिंग केली आहे मी सगळी आतमधली, परवानगी आहे, पण सर्व दाखवणं महाकठीण आहे तुम्हाला एका ब्लॉगमध्ये, कारण इतके आतमध्ये देवस्थानं आहेत. 12 ज्योतिर्लिंग म्हणा, वैष्णो माता म्हणा, किंवा तुमचं बालाजी म्हणा, नेपाळचा पशुपतीनाथ म्हणा, किंवा खूप देवस्थानं भारतातील भारताच्या बाहेरची आहेत. त्यामुळे एका ब्लॉगमध्ये दाखवणं महाकठीण आहे. ती दाखवण्याचा प्रयत्न करेन मी थोडंफार, बघा. बाकी पुढच्या आता दर्शनाला जातो, बघूया आता ड्रायव्हर काका कुठे घेऊन जात आहेत ते. चला.
7D show बघून आलोय, तुम्ही पण बघितला.
ਲਾਲ ਸਿੰਘ ਅਤੇ ਤੇਜ ਸਿੰਘ ਨੇ ਕੀਤੀ। ਬ੍ਰਿਟਿਸ਼ ਫੌਜਾਂ ਦੀ ਅਗਵਾਈ ਬੰਗਾਲ ਆਰਮੀ ਦੇ।
कृपया दोबारा सुने। आप सभी दर्शकों के बीच बीएसएफ का थीम सॉन्ग बजने जा रहा है। आप सभी दर्शकों से निवेदन है, कृपया अपने स्थान पर बैठकर ही सॉन्ग के पीछे दोहराने का प्रयास करें।